ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि आमदार अमोल मिटकरी यांच्यातला वाद आता टोकाला पोहोचला. मिटकरींनी हाकेंना माफी मागण्यासाठी 24 तासांचा अल्टिमेटम दिला आणि पुन्हा एकदा हाकेंनी बोचरी टीका करत मिटकरींवर जोरदार निशाणा साधलाय. पाहुयात एक रिपोर्ट.
अजितदादा पवार हे एखादं गोचीड एखाद्या जनावराला चिकटून बसतं तसं अर्थखात्याला गेल्या 20 वर्षापासून चिकटून बसले.
अजित पवार अर्थ खात्याला चिकटलेले गोचीड अशी बोचरी टीका ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केली आणि आता हाके आणि मिटकरींमधला वाद एकमेकांना माकड म्हणण्यापासून ते 24 तासांचा अल्टिमेटमपर्यंत पोहोचलाय.
वरिष्ठ सभागृहात अजितदादांनी त्याला संधी दिल्या. या माकडाला काय संधी दिल्या? वरिष्ठ सभागृहात या माकडाला संधी दिल्या. त्यानं सुरुवात करताना अशी केली की ह्याच्या गाडीचा नंबर YZ ठेवा. या माकडाने जोपर्यंत YZ या शब्दाचा अर्थ सांगणार नाही महाराष्ट्राला, तोपर्यंत या मिटकरीला आम्ही माकडच म्हणणार.
वंचित बहुजन आघाडी पक्षाचा प्रवक्ता पण होता, प्रचार प्रमुख. म्हणजे तू प्रवक्ता वंचित बहुजन आघाडीचा, खुलं समर्थन देतो भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीतला सपोर्ट करताना प्रताप पाटील चिखलीकरांच्या विरोधात काम करतो. म्हणजे नेमका माकड कोण आहे?
जो इशारा भीमराज सेनेनं दिलाय की जिथं कुठं तू दिसशील आणि जिथं जिथं तू थोबाड उघडशील त्याचं त्या पद्धतीनं उत्तर तुला मात्र दिलं जाईल. 24 तासाच्या आत त्यांनी राज्याची माफी मागावी आणि इतकंच नाही तर त्यांनी ओबीसी आणि मराठा वाद लावण्याचं पाप करू नये. हा डाव उधळण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा हा सर्व समूह, सर्व 18 पगड जातीतले आम्ही लोक एकत्र आलेलो आहोत.
या गर्दुल्ल्याची अमोल मिटकरीची माफी. कोण अमोल मिटकरी? जो ब्राह्मण समाजावर टीका करतो, मिमिक्री करतो, तो जो भाजपच्या सत्तेमध्ये याचा नेता उपमुख्यमंत्री पदावर बसलाय. आधी अजित दादा पवार ना विचार ना आचार ना ना कुठल्या काही गोष्टी.
लक्ष्मण हाकेंनी पुन्हा अजित पवार यांच्यावर टीका करताना उपमुख्यमंत्री होण्यासाठी कुठं कुठं तोडपाणी केलं असा निशाणा साधलाय. त्यावरून पुन्हा एकदा शाब्दिक चकमक टोकाला पोहोचली आहे.
अजितदादा पवाराला उपमुख्यमंत्री होण्यासाठी आणि सत्तेत जाण्यासाठी अजितदादा पवारांनी महाराष्ट्र सोडून कुठले कुठं कुठं जाऊन आले, पाटपाटाचं लपून छपून, आणि तिथं काय काय तोडपाणी केली बोलायची का? विमानातनं काय काय कशा कशाचे पार्सल गेले बोलायचं आम्ही?
आपल्या मराठीत म्हण आहे की उंटाच्या मागं मागं जाऊन उंटाच्या उंचीला हात लावण्याचा प्रयत्न करत नसतात. अरे मी असा रट्टा देणार तुला की तू जीन्सचा पॅन्ट जरी घातला तरी तुझ्या पार्श्वभागातून वाय आणि झेड हे दोन्ही गोष्टी दिसतील.
4 दिवसांआधी लक्ष्मण हाकेंकडे जवळपास 50 लाखांची फॉर्च्युनर कार आली, पण ही कार आपल्याला ओबीसी समाजानं दिल्याचं हाकेंनी म्हटलंय. मात्र लोकांनी कार दिल्याचं सांगून भुलवण्याचा प्रकार असल्याची टीका मिटकरी यांनी केली आहे आणि वादात अजूनच भडका उडाला.
यार, गाडी नंबर प्लेट आहे, बँकेचं लोन आहे त्याच्यावर, कुठल्या बँकेचं आहे, कुणाच्या नावावर आहे, किती डाऊन पेमेंट केलं आहे, हे काही मी किती जरी झाकून ठेवलं, झाकून राहणारी गोष्ट आहे का? भंडारा उधळत वाजत गाजत हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये गाडी घेतली, दिली लोकांनी.
तुला गाडी आहे ना तुझ्याकडं, तू आणखी विमानात फिर. पण ओबीसी समाजाचा जर तू नेता असशील तर जनता नेत्याला गाड्या कशा देते याचं उदाहरण रविकांत तुपकर आहेत आमच्या विदर्भामध्ये, की शेतकऱ्यासाठी त्यांनी आंदोलन केलं, लोकांनी वर्गण्या गोळा करून त्यांना दिली गाडी. जसे याच्या डोक्याचे केस नकली आहेत ना, तसा हा अख्खा नकली आहे.
मिटकरी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार आहेत, तर लक्ष्मण हाके कोणत्याही पक्षात नसले तरी आपण भाजप समर्थक असल्याचं ते सांगतात. पण अर्थखातं अजित पवार यांच्याकडे असल्यानं धनगर समाजाला निधी मिळत नसल्याचा आरोप करत हाकेंनी अजित पवारांना लक्ष्य केलाय. तिथूनच हाके आणि मिटकरींमध्ये टोकाची टीका सुरू झाली. पंढरपूरहून रवी लव्हेकरसह अक्षय मंकणी, TV9 Marathi.